शेतकऱ्यांसाठी 21 फेब्रुवारी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. भारतातील केळी रशियाला खाना, 5 वर्षात अबेडाचे निर्यातीला 1 अब्ज डॉलरचे लक्ष्य. भारतीय केळीच्या प्रमुख निर्यात स्थळांमध्ये इराण, इराक, संयुक्त अरब America, Oman, Uzbekistan, Saudi Arabia, Nepal, Qatar, Kuwait, Bahrain, Afghanistan आणि मालदीव या देशांचा समावेश. शेतकरी म्हणतात 4 नव्हे 23 पिकांना हवा हमीभाव. सरकारचा प्रस्ताव आंदोलकांनी फेटाळला. उद्या पुन्हा दिल्लीकडे करणार कूच. सरकारच्या प्रस्तावावर आम्ही शेतकऱ्यांशी चर्चा केली. या प्रस्तावामुळे आम्हाला कोणताही फायदा होणार नाही. आम्हाला 23 पिकांसाठी हमीभावाचा कायदा हवा आहे. 21 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता दिल्लीच्या दिशेने मोर्चा सुरू होईल, असे शेतकरी नेते जगजीत सिंह दल्लेवाल यांनी जे आहे ते सांगितलेले आहे. एपीएमसीत कोकण हापूसच्या 5101 पेट्या दाखल. 7,000 ते 12,000 रुपये पेटीला दर. रत्नागिरी, राजापूर, बाणकोट, वेंगुर्ला, मालवण येथून हापूसवारी सुरू. राज्यभरातील सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी छोटीशी एक दिलासादायक बातमी. कापसाचे दर दिवसेंदिवस कमी होत होते, तर आता कापूस दरामध्ये पुन्हा एकदा काहीशी सुधारणा पाहायला मिळालेली आहे. तर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापसाला 7,300 रुपयांच्या पुढे बाजारभाव पाहायला मिळालेला आहे. तर काही दिवसांपूर्वी याच बाजार समितीमध्ये कापसाचे दर 6,900 ते 7,000 रुपयांपर्यंत पाहायला मिळत होते. तर आता कापूस दरामध्ये चांगल्या प्रकारे सुधारणा होईल असाही अंदाज तज्ज्ञांनी वर्तवलेला आहे. तर येत्या काही दिवसात कापूस दरामध्ये चांगली सुधारणा होऊन 8,000च्या आसपास जाण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. निर्यात बंदी उठवण्याची तयारी अन नाशिक जिल्ह्यात कांद्यांची उसळी, कांदा दरात 600 रुपयांनी वाढ. कांदा निर्यात बंदी काही अंशी उठवण्याची तयारी सरकारने सुरू केल्यानंतर सोमवारी घाऊक बाजारातील कांदा दरात 600 रुपयांनी वाढ होऊन ते क्विंटलला सरासरी 1850 रुपयांवर पोहोचले. शिवजयंतीमुळे सोमवारी बाजार समितीमध्ये कांद्याची आवक कमी असून निर्यात बंदी उठल्याची अधिसूचना जी आहे ती अद्यापही निघालेली नाहीये. तर 1 ते 2 दिवसापूर्वी आपल्याला तर पाहायलाच मिळालेलं असेल की काल परवा आपल्याला शिवजयंती तर पाहायलाच मिळालेली होती. तर असंही सांगण्यात आलेलं होतं की कांदा निर्यात बंदी जी आहे ती उठवली गेलेली आहे. तर रविवारी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्री समितीच्या बैठकीत कांदा निर्यात बंदी अंशतः मागे घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे, असंही सांगण्यात येत आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. देशातील कोट्यवधी शेतकऱ्यांबाबत मोठी बातमी. 16व्या हप्त्याची ताजे अपडेट. तर PM किसान बाबत एक छोटेसे अपडेट. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये दिले जातात. तर पंतप्रधान किसान योजनेचा सध्या करोडो शेतकरी लाभ घेत आहेत. PM किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आतापर्यंत 15वा हप्ता देण्यात आलेला आहे व शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आता 6,000 रुपये तर दिले जात आहेत व आता या योजनेचा 16वा हप्ता कधी मिळेल याची शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. तर आता PM किसान सन्मान निधीच्या 16व्या हप्त्याबाबत एक मोठी बातमी समोर येत आहे. पुढील हप्त्याचा लाभ घेण्यापूर्वी लाभार्थ्यांनी पोर्टलवर त्यांची eKYC पूर्ण करणे आवश्यक आहे. तुम्ही तसे न केल्यास तुम्हाला हप्त्याच्या पैशांपासून वंचित राहावे लागू शकते, असे जे आहे ते सांगण्यात येत आहे. तेलबिया कडधान्य खरेदीच्या एजन्सीत नियुक्तीसाठी नवे धोरण. वारोमाप एजन्सी देण्याचा राज्य सरकारच्या धोरणाला चाप. अनुभव शून्य नोडल एजन्सीला मान्य देण्याची राज्य सरकारच्या धोरणावर केंद्र सरकारने तोशारे ओढत मार्गदर्शक सूचनानुसार मान्यता द्या अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. पणन विभागाने भारतीय राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघ नाफेडच्या राज्यस्तरीय नोडल एजन्सी नेमणुकीचे नवे धोरण आणलेले आहे. सोलापुरात गाजर, काकडी, लिंबूला उठाव, दरही वधारले, कांद्याचे दर अजूनही स्थिर. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात गवतस्थाप गाजर, काकडी आणि लिंबूची आवक तुलनेत कमी राहिली, पण मागणी असल्याने दरात चांगलीच तेजी राहिली. बाजार समितीच्या सूत्रांकडून असे सांगण्यात येत आहे. बाजार समितीच्या आवारात गत सप्ताहात गाजराची आवक रोज 80 ते 90 क्विंटल, तर काकडीची 8 ते 10 क्विंटल आणि लिंबूची 10 ते 15 क्विंटल अशी आवक राहिली व गेल्या काही दिवसांपासून उन्हाची तीव्रता वाढलेली आहे, तर आता मागणीही वाढलेली आहे, पण मागणीच्या प्रमाणात आवक नसल्याने दरात मात्र तेजी आहे. गाजराला प्रति क्विंटलला किमान 500 रुपये तर सरासरी 1500 रुपये आणि सर्वाधिक 2000 रुपये, तर काकडीला किमान 1500 रुपये तर सर्वाधिक 3500, तर लिंबूला 1000 रुपये तर सरासरी 4500 रुपये. तर त्याशिवाय हिरवी मिरची, सिमला मिरची, वांगे यांचेही दर काहीसे तेजीत राहिलेले आहेत. नगरला टोमॅटो, बटाटा, वाटाण्याची आवक कायम, दरात चढ उतार. फळात मोसंबी, द्राक्षाची आवक अधिक. तर नगर येथील दादा पाटील शेळके कृषी उत्पन्न बाजार समितीत मागील आठवड्यात बटाटे, टोमॅटो, वाटाण्याची आवक कायम राहिली. फळात द्राक्षे, मोसंबीची आवक कायम होती, तर दरात चढ उतार होत असल्याचे बाजार समितीतून सांगण्यात आलेले आहे. तर आता जर पाहायला गेलं तर नगर येथील बाजार समितीत मागील आठवड्यात दर दिवसाला 1500 आहेत. बटाटा, संत्रा, फ्लॉवर्सची आवक कायम होती, तर बटाट्याची 250 क्विंटलपर्यंत आवक होऊन प्रति क्विंटलला 500 ते 1500 रुपयांचा प्रति क्विंटल दर मिळाला. तर आवक होऊन 700 ते 3500, वालशेंगाची 21 क्विंटलपर्यंत आवक होऊन 1000 ते 3000, तर घेवड्याची 8 क्विंटलपर्यंत आवक होऊन 2000 ते 4500, हिरव्या मिरचीची 72 क्विंटलपर्यंत आवक होऊन 2000 ते 500 अशा प्रकारचे आहे ते दर आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. पीक विम्याबाबत मोठी अपडेट. पीक विम्यासाठी विमा कंपनीत आंदोलन. पुणे येथील ओरिएंटल पीक विमा कंपनीच्या राज्यस्तरीय कार्यालयामध्ये शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली नुकतेच रखडलेल्या पीक विम्यासाठी शेतकऱ्यांनी घेराव आंदोलन केले. तर गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली दयानंद चौधरी, संतोष पाटील, सुभाष चौधरी, अमोल भोसले, मधुकर चौधरी, महादेव चौधरी, राहुल आगलावे, बाळासाहेब भायगुडे व राज्यातील ज्या शेतकऱ्यांच्या मागण्या हंगामातील पीक विम्याची कमी नुकसान भरपाई मिळाली किंवा काहीच मिळाली नाही अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पीक विम्याची नुकसान भरपाई तात्काळ जमा करा अशी मागणी जी आहे ते करण्यात आलेली आहे. तर ओरिएंटल पीक विमा कंपनीचे राज्य समन्वयक विमानायक दीक्षित यांनी मागण्यांचे निवेदन स्वीकारून लवकरात लवकर हा विषय मार्गी लावू असे लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले होते. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. त्यापूर्वी एक शेअर मार्केट म्हणजेच की स्टॉक मार्केटबाबत एक छोटीशी अपडेट पाहूयात. पाचव्या दिवशी शेअर बाजारात तेजी. सेन्सेक्स 281 अंकांनी वधारला. निफ्टीने गाठला नवा उच्चांक. कंपन्यांचे उत्पन्न वाढण्याची अपेक्षा. शेअरच्या विक्रीवरील परतावा आकर्षक नसला तरी प्रमुख निर्देशांकांची कामगिरी चांगली आहे. खाजगी भांडवली खर्चातही सुधारणा आणि राजकीय स्थितीच्या आशेमुळे आता सध्याला जर पाहायला गेलं तर ही परिस्थिती आहे. कच्च्या मालाच्या किमती कमी झाल्यामुळे आणि ग्रामीण भागातील मागणीत अपेक्षित वाढ यामुळे कंपन्यांचे उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज फायनान्सचे अपडेट असो किंवा शेअर मार्केट, पेटीएम बाबत इतर कोणत्याही अपडेट असो किंवा शेतकऱ्यांसाठी सर्व बातम्या पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.